जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
kolhapur शहर गेली 3-4 वर्षे या महायुतीच्या काळामध्ये नुसती धूळ आणि खड्ड्यानं माखलेले रस्ते, निकृष्ट दर्जाचे रस्तेनं ग्रासलेला आहे. आणि वारंवार या परिसराचे आणि या विधानसभा क्षेत्रातले आमदार गेले वर्ष एक वर्ष झाले ते उत्तर विधानसभेचे आमदार आहेत राजेश क्षीरसागर साहेब, आणि गेली 3 वर्ष ते कॅबिनेट दर्जा राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आहेत. सत्ताधारी घटनात्मक पदावर असताना तेच गेली 7 वेळा त्यांनी मिटिंग घेतल्यात आणि कधी अधिकाऱ्यांच्यावर प्रशासनावर खेकसायचं. परवा तर त्यांनी फार मोठा एक स्टंट केला केविलवाणा आपली प्रतिमा सुधारण्यासाठी की कॉन्ट्रॅक्टरांना सगळ्यांच्या समोर झाडल्याचा एक स्टंट केला की किती कोट्यवधी रुपये मिळवशीला, तुमचं पोट फुटल किती मिळवशीला. तर आमचं या निमित्तानं आमदार क्षीरसागरांना सांगणं आहे, गेली 4 वर्ष तुम्ही विकास निधी आणला आणला म्हणून जे निकृष्ट दर्जाचे सर्व कामं केलात त्यातनं आपलं किती पोट पहिला तुडुंब भरले हे आम्ही या निकृष्ट साखळीच्या या भ्रष्ट साखळीचे घटक आपल्याला आपण आहात की काय आणि या सर्व साखळीचे आपण सूत्रधार आहात असं आपलं वागणं आणि बोलणं होतं. त्यामुळे ते आम्ही पुराव्यानिशी उघड करत आहोत. हे कॉन्ट्रॅक्टर आपल्याच संबंधित आहेत, आपणच कन्सल्टंट नेमता, आम्हालाच काम, आमच्याच माणसाला काम मिळावं म्हणून कॉन्ट्रॅक्टरांच्या ग्रुपवर व्हॉट्सअप टाकता, आपल्या आशिष आणि कमलाकर ह्याच्या पाठीमागे ठेवता. त्यामुळे आपण यातनं बाजूला जाऊ शकत नाही. आम्ही सर्व भ्रष्ट साखळी जी गेल्या माझ्या 4 वर्ष kolhapurला लुटत आहे आणि kolhapurला फक्त खड्डे, धूळ, टू व्हीलर, रिक्षावाले, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव या सगळ्यांना जो मानसिक त्रास झाला आहे आणि त्यांचं आरोग्य धोक्यात आले, याचा जाब विचारून या भ्रष्ट साखळीला फौजदारी केस करून जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आहे. हे अभियान आम्ही आता चालू केलेलं आहे, एवढं आपण लक्षात ठेवावं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra NEWSला आजच सबस्क्राईब करा.